नणंद-भावजई सन्मान सोहळा ठरला अविस्मरणीय. नालंदा माहेर वाशिम व आम्रपाली महिला मंडळ चोरवली यांचा उपक्रम महिलांच्या हृदयात जागा करून गेला. वाशिम जिल्ह्यातील नालंदा माहेर व आम्रपाली महिला मंडळ चोरवली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ननंद-भावजाई सन्मान सोहळा हा विशेष कार्यक्रम उत्साहात आणि आनंदात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद कांता धर्मा जाधव, वर्षा तांबे यांनी भूषवले. गावाकडून लग्न होऊन वेगवेगळ्या ठिकाणी गेलेल्या नणंदांना आपल्या गावाशी पुन्हा जोडण्याचा तसेच नणंद भावजांमधील प्रेम व जिव्हाळा वाढवण्याचा हा आगळा वेगळा प्रयत्न ठरला. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदनेने झाली. त्यानंतर सर्व मान्यवर व सहभागींचा सन्मान करण्यात आला. महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका कविता पुणेकर यांनी आपल्या सुरेल गायनाने वातावरण मंत्रमुग्ध केले. अंधश्रद्धा निर्मूलन आणि विज्ञानाची जाणीव यासाठी वर्षा तांबे यांनी सादर केलेला मॅजिक शो प्रेक्षकांच्या टाळ्यांच्या वर्षावात घेत गेला. विशेष अतिथी प्रिया लाड यांनी महिलांच्या मासिक पाळी, स्वच्छता व आरोग्याविषयी मार्गदर्शन केले, तर सुप्रसिद्ध वक्ते संजय लाड यांनी हास्य मनोरंजनाचा कार्यक्रम सादर करून वातावरण रंगवले. विशेष म्हणजे होम मिनिस्टर या खेळात महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व महिलांनी अशी उपक्रम महाराष्ट्रभर व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली. त्यावर वनस्पतीशास्त्रज्ञ सौ वर्षा तांबे यांनी विश्वास दिला. अशा स्नेहमेळाव्यातून महिलांचं बंधुभावांचं नातं मजबूत होतं. आम्ही हे उपक्रम प्रत्येक जिल्हा तालुक्यात घेण्यात घेऊन जाणार आहोत, असे वर्षा तांबे यांनी सांगितले. हा ननंद भावजाई सन्मान सोहळा ठरला केवळ सन्मान नव्हे, तर नात्यांच्या नव्या धाग्यांनी विणलेला सुंदर उत्सव. ननंद भावजांमध्ये जिव्हाळा निर्माण करणारा ठरला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पंचशील सेवा संघ मंडळ चोरवलीचे पदाधिकारी पदाधिकारी पांडुरंग धर्मा जाधव, नरेश दगडू जाधव, विशाल विठ्ठल जाधव, एकनाथ धोंडूराम जाधव, जावई बापू विठ्ठल गोविंद जाधव, राजफुल तुकाराम तांबे, विजेंद्र राजू येवले येलवे, विशाल लक्ष्मण मोहिते, अरुणा परशुराम जाधव पवार, रोशनी जयराम जाधव साळवी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. Bureau report, Sindhuprabhat, Virar.
गावाच्या अनुषंगाने वाडीच्या आणि माझ्या माहेरवासी महिला मंडळ, नालंदा महिला मंडळ आणि चोरवली आम्रपाली महिला मंडळ ह्याच्यामधून एक असा कार्यक्रम आयोजित केला की महिलांना हे माहेर पण असावं ना आहे. पूर्वी पण होतं, दहा लोक कुटुंबामध्ये होती तरी पण त्यांना सासरच होता आणि कुठल्याही सणानिमित्त त्या माहेरवासी सणाला जायच्या तेव्हा त्यांचे एक मन मोकळेपणा व्हायचा. आणि आता जरी दोन माणसांचं कुटुंब असलं तरी पण आताच्या घाई गडबडीमध्ये आणि महागाईच्या ह्या रास्ताघाटीमुळे लोकांना जाता येत नाही किंवा तेवढा मन मोकळेपणा करता येत नाही, म्हणून हा एक दिवसाचा विसावा आणि महिलांमध्ये मन मोकळेपणा असावा. सर्व ज्या वयस्कर महिला आहेत, माझ्या बहिणी असतील किंवा माझ्या भावजाई असतील किंवा माझ्या भाच्या असतील, ह्या सगळ्या एकत्र येतील आणि मन मोकळेपणाने अगदी एक दिवसाचा आनंद घेतील, ह्याच्यासाठी मी हा कार्यक्रम आयोजित केला. आणि ह्या कार्यक्रमासाठी खरंच मी सांगते की माझ्या भावांच्या मुली, माझ्या बहिणींच्या मुली आज त्या ऑफिसमध्ये पण वर्क करतात, हॉटेल इंडस्ट्रीमध्ये पण आहेत. एक आमच्या भावा भावाची मुलगी लंडनला आहे, निशा रंजना रामचंद्र जाधव, आणि हिने सुद्धा मोठ्या मनाने आम्हाला आर्थिक मदत चांगली पंधरा हजाराची मदत केली. किंवा माझे भाचे, माझे भाऊ ह्यांनी सुद्धा आम्हाला त्यांच्या परीपरीने आम्हाला चांगलं समाधान दिलं ह्या कार्यक्रमासाठी. शिवाय आमच्या इच्छेनुसार आम्ही सुद्धा हे आयोजन केलं. आणि मेन म्हणजे महत्व म्हणजे एकामेकाला सहकार्य करण्याचं, त्या सहकार्य करण्यासाठी माझ्या सर्व भाच्यानी आपल्या फॅमिली, आपलं कुटुंब सांभाळून, आपलं ऑफिस वर्क सांभाळून ह्या कार्यक्रमाला मदत केली. आज दोन महिने आणि माझ्या सुनानी पण, माझ्या भाच्यानी पण, माझ्या बहिणीने पण, माझ्या भावजायांनी पण आणि माझ्या नाती सुद्धा याच्यामध्ये आहेत, त्यांनी सर्वांनी माझ्या शब्दाला मानवंदना देऊन उभ्या राहिल्या. या असाच कार्यक्रम मला असं वाटतं की वर्षातून एकदा पूर्ण महाराष्ट्रात झाला पाहिजे आणि प्रत्येक महिलांना माहेरचा एक दिवसाचा विसावा मिळाला पाहिजे.
ऍक्च्युली महिला ह्या नेहमी दुसऱ्यांसाठी जगतात. फॅमिली, मुलं, आई वडील किंवा सासू सासरे यांना बघता बघता त्यांना स्वतःचं जीवन जगण्यासाठी वेळच मिळत नाही. जर त्यांना स्वतःचं जीवन जगायचं तर त्या पूर्णपणे त्याला इग्नोर करतात. कधी एन्जॉयमेंट किंवा स्वतःचा विचार करून काही यूज करायचं, काही घ्यायचं तर त्या नाही करत, नेहमी कॉम्प्रोमाइज करतात. आणि याच्याचमुळे आज आपल्या भारतामध्ये दर दोन मिनिटांनी एका महिलेची डेथ होते. आणि हे का होतंय? कारण पिरियड पिरियड हा असा विषय जो कोणी कोणाची काही गोष्ट डिस्कस करत नाही आणि ते डिस्कस न करत असल्यामुळे आणि त्या गोष्टीकडे इग्नोर करत असल्यामुळे आज ही हालत आहे की दर दोन मिनिटांनी एका महिलेची युट्रस कॅन्सर रिलेटेड डेथ होते. आणि हे मी नाही, तुम्ही सगळे न्यूज बघताय किंवा तुम्हीच न्यूज देताय तर तुम्हाला माहिती आहे. मग याच्यावरती सोल्युशन काय? तर आम्ही घेऊन आलोय मासिक सुरक्षा पॅड. हे मासिक सुरक्षा पॅड काय करतं की महिलांना पिरियडमध्ये जे प्रॉब्लेम्स होतात, itching, rashes, irritation, bad smell, P C O D, P C O S, irregular period, heavy bleeding, less bleeding किंवा ह्या सगळ्या प्रॉब्लेममुळे प्रेग्नन्सी रिलेटेड प्रॉब्लेम्स होतात. तर हे प्रॉब्लेम होऊ नयेत म्हणून हे मासिक सुरक्षा पॅड आहे.
या एवढ्या धावपळीमध्ये तुम्ही जर तुम्हाला पर्सनल केअरसाठी वेळ नसेल मिळत आणि तुम्ही मार्केटमधलं कोणतंही पॅड घेऊन येऊन वापरताय तर एकदा विचार करा ते पॅड कसे आहेत, ते वापरायला पाहिजेत की नाही, त्याच्यामध्ये किती हानिकारक केमिकल आहेत, त्या केमिकल्समुळे तुम्हाला कॅन्सर होतो आणि कॅन्सर लगेच होतो का नाही. मी तुम्हाला आता जेवढे सगळे प्रॉब्लेम सांगितले ह्या स्टेजेस आहेत त्यांचे. स्टार्टिंगला हे वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स होतात अँड then cancer होतो आणि हे सगळे प्रोसेस आतमध्ये होत असल्यामुळे आपल्याला कळत देखील नाही. तर तुम्ही जगताय दुसऱ्यांसाठी, फॅमिलीसाठी, पण एकदा स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी हे पॅड वापरायला चालू करा. तुम्हाला फॅमिलीची केअर करायची आहे ना, पहिले तुम्ही स्वतःची केअर करायला चालू करा आणि मासिक सुरक्षा पॅड वापरा. कारण ह्या मासिक सुरक्षा पॅडमुळे चार हजार प्लस महिलांना पिरियड प्रॉब्लेम्स मधून आपण बाहेर काढलेला आहे. पीसीओडी सारखे आजार जे आहेत ते परत परत ट्रीटमेंट घेऊन सुद्धा बरे होत नाहीत, ते आपल्या मासिक सुरक्षा पॅड आणि कॅप्सूलच्या वापरामुळे बरे होत आहेत. तर तुम्हाला जर हे मासिक सुरक्षा पॅड वापरायचे असतील तर आम्हाला संपर्क करा. माझं नाव प्रिया पाटील आहे. आपलं चॅनल आहे लोकप्रिय गप्पा, त्याच्यावरती तुम्हाला माझा नंबर मिळेल. आणि स्वतःसाठी जगा असं मी नक्कीच म्हणेन आणि स्वतःसाठी चांगलं वापरा, स्वतःची काळजी घ्या, जेणेकरून तुम्ही तुमच्या फॅमिलीची, मुलांचीही काळजी घेऊ शकता.